शहराच्या हद्दीमध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तसेच ड्रोनद्वारे होणारे भविष्यातील संभाव्य हल्ले रोखण्यासाठी पोलीस आयुक्तालयाकडून 29 जानेवारीपर्यंत ड्रोन प्रक्षेपण व वापर करण्यास मनाई केली आहे. या आदेशाचा अवमान केल्यास कारवाईचा इशारा पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी दिलाय. सध्या शहरामध्ये मकर संक्रांतीच्या निमित्ताने सिद्धरामेश्वर महायात्रा सुरू आहे. होम मैदानावर महिना अखेरपर्यंत गड्डा यात्रेत हजारो भाविकांची रेलचेल आहे. शहरातील सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी विनापरवाना ड्रोनचा वापर झाल्याचा कायदा सुव्यवस्थेला गालबोट लागू शकते. या बाबींचा विचार करून 29 जानेवारीपर्यंत हा मनाई आदेश काढण्यात आलाय. या कलमान्वये परवानगी न घेता ड्रोनचा वापर झाल्यास कलम 144(1)(3) फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 1973 प्रमाणे कारवाईला सामोरे जावे लागणार आहे. सदरची नोटीस पोलीस ठाण्याच्या हद्दीत दर्शनी भागावर लावावी असा आदेश बजावला आहे.